Tejwarta News Network.
हमेशा सच के साथ।
धानोरा येथील जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा आणि गटसाधन केंद्र पंचायत समिती आष्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 53वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शुक्रवार दिनांक 2 आणि शनिवार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालंय. या 2 दिवसीय विज्ञान प्रदर्शनात आष्टी तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी विज्ञानवर आधारित नाविन्यपूर्ण संशोधनपर आणि समाज उपयोगी प्रकल्प सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलंय. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षण, आरोग्य आणि स्वच्छता, ऊर्जा संवर्धन, आधुनिक तंत्रज्ञान, शेतीविषयक सुधारणा, पाणी व्यवस्थापन तसेच दैनंदिन जीवनाशी निगडीत विविध विषयांवर आधारित प्रकल्प सादर केलेत. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाला उपस्थित पालक, शिक्षक आणि मान्यवरांकडून भरभरून दाद मिळाली. प्रदर्शनाच्या समारोप आणि बक्षीस वितरण समारंभाचं उद्घाटन माननीय श्री बागलाने साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती आष्टी, तसेच श्री काकडे साहेब, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती आष्टी यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री सय्यद अब्दुल भाई हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी सरपंच राजाभाऊ शेळके, पत्रकार बबलूभाई सय्यद, प्राचार्य शिवाजी ढोबळे यांच्यासह शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत विज्ञान प्रदर्शनासारख्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक विचारसरणी, संशोधन वृत्ती आणि आत्मविश्वास वाढीस लागतो असं मत व्यक्त केलंय. समारोप प्रसंगी विज्ञान प्रदर्शनात सहभागी घेतलेल्या आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजक संस्था, शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांचं सर्व स्तरांमधून कौतुक करण्यात आलंय. तेजवार्ता प्रतिनिधी अशोक अडागळे, धानोरा, आष्टी.
प्राथमिक स्तरामध्ये आता 39, माध्यमिक स्तरामध्ये 42 आणि शिक्षकांनाही यामध्ये उत्कृष्टपणे भाग घेतला आहे. अशा सर्वांचं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मला एक विशेष गोष्ट वाटते की आज आम्ही सगळ्याचे साक्षीदार आहोत. आम्ही मोठेपासून तर नांगरापासून तर आता विज्ञानाच्या कॉम्प्युटर युगापर्यंतचे आम्ही साक्षीदार आहोत. खरोखरच आज आपल्या भारत देशाने एवढी प्रगती केलेली आहे की आज आपलं एक यान जर सोडलं आणि ते जर यान जर गेलं तर अख्ख्या जगाला त्याचं कौतुक करावं लागतंय. हा एवढा विज्ञानाने आपल्याकडे ही प्रगती केलेली आहे. खरोखरच मला एक गोष्टीचा आनंद वाटतो की हे प्रदर्शन आपल्या तालुक्यास्तरीय न राहता हे जिल्हास्तरीय आपल्या इथं झालं पाहिजे, अशी माझी पूर्वपर इच्छा आहे.
तिथं रोडचं काम चालू आहे, त्याच्या बाजूने जायचंय, एवढं डिटेल सांगणं अपेक्षित नाहीये. का अपेक्षित नाही की की त्याला सुद्धा त्याच्या बुद्धीला चालना भेटली पाहिजे. तसं विद्यार्थ्याला सुद्धा एखाद्या विज्ञान साहित्याचा शीर्षक सांगितलाय, त्याचा मेन थीम सांगितलाय, त्याच्यावरती अभ्यास करण्यासाठी त्या विद्यार्थ्याला चालना भेटली पाहिजे. त्यांनी इतर काही पुस्तकं बघितली पाहिजे, त्याच्यातले इतर त्याच्या अनुषंगिक काही गोष्टी त्या ठिकाणी बघणं अपेक्षित आहे. एवढ्या जर गोष्टी जर बघितल्या तर त्याला त्याच्यातला कन्सेप्ट, त्याच्यातली मूलभूत संकल्पना जी आहे ती त्याच्यातली वृद्धिंगत होईल.
सन्माननीय शेख मॅडम यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि उत्तरोत्तर त्यांना अशी नवीन कल्पना सुचो, काही इनोव्हेटिव्ह, क्रिएटिव्ह निर्मिती करण्याची संधी त्यांनी जनता विद्यालयातील विद्यार्थ्यांना देवो आणि जनता विद्यालयाची परंपरा अशीच राखो अशी त्यांना मी शेवटी विनंती करतो. धन्यवाद. जनता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जे तालुकास्तरीय, आपल्या ASHTI तालुकास्तरीय 53वे विज्ञान आणि गणित प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनामध्ये आपल्या तालुक्यातील वेगवेगळ्या गावामधून, शहरामधून शाळेनं सहभाग नोंदवला, विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, शिक्षकांनी सहभाग नोंदवला आणि निरीक्षणासाठी, परीक्षणासाठी बऱ्याचशा शाळांनी या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनाला भेट दिली आणि भेट देऊन विद्यार्थ्यांच्या मनातील जे नवनिर्मिती असते, अभिरुची असते, उत्सुकता असते, इनोव्हेशन असतं, क्रिएटिव्ह असते, क्रिएटिव्हिटी असते, या सर्वांना या प्रकारे या ठिकाणी अतिशय छान पद्धतीनं प्रोत्साहन मिळालं. त्या निमित्तानं आपल्या गट शिक्षण अधिकारी, गट शिक्षण विभाग आणि गट शिक्षण विभागातील कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्याच प्रकारे ASHTI तालुक्यातील विज्ञान प्रदर्शनाचा हा 53वा विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. याबद्दल आपल्या जनता विद्यालयाला मान मिळाला, सन्मान मिळाला, त्याबद्दल त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. तळागाळातील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या मनातील अतृप्त कल्पना त्या सुप्त स्वरूपामध्ये मांडणी करता यावी या उद्देशानं हा आपल्या गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी या दोन्ही विभागामार्फत या ठिकाणी आयोजन करण्यात आलेल्या या विज्ञान प्रदर्शनातून निश्चितपणे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या नवकल्पनांना, संकल्पनांना वाव मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. याचबरोबर या ठिकाणी ज्या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता त्यापैकी या ठिकाणी जे बक्षीस वितरण किंवा त्यांचं स्पर्धेमध्ये जो क्रमांक प्राप्त झाला त्या विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. प्राथमिक जो विभाग आहे त्यामधून गोंदकर सुधीर श्रीराम, जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 याला गतिरोधक हे या प्रयोगाचं या ठिकाणी सादरीकरण केलं, त्याला प्रथम क्रमांक मिळाला. दुसरा क्रमांक थोरात खुशी योगेश, जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मधीलच आहे, त्यानं पण त्या गतिरोधकासाठीच केला होता. त्याच प्रकारे क्रमांक 3 आजबे सार्थक हनुमंत, शृंगेरी विद्यालय ब्रह्मगाव यांना मॅथमॅटिकल ट्रिक्स ज्या असतात त्यावरती सादरीकरण केलं. याच प्रकारे आदिवासी विभागातून कुमारी अंजली अशोक, शासकीय आश्रम शाळा माध्यमिक शाळा सुरडी यांनी वायरलेस पासून चार्जरचा कसा उपयोग करायचा हेही केलं. त्याच प्रकारे या ठिकाणी दिव्यांग गटामधून काही विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्याच प्रकारे माध्यमिक गटामध्ये प्रथम क्रमांक मस्के शिवम मल्हारी यानं, हा भैरवनाथ विद्यालय सालेवडगाव या शाळेचा विद्यार्थी आहे. प्लास्टिक कचरा या बाबींचं व्यवस्थापन कसं असावं हे त्यानं त्याच्या प्रयोगान्वये अतिशय समृद्ध प्रकारे मांडणी केली. दुसरा क्रमांक माध्यमिक गटामध्ये भंडारी अक्षदा वैभव, PM Munot junior college कडा या कॉलेजचे विद्यार्थीने त्यांनी पास्कल ट्रायंगल याविषयी आणि गणितीय रचना याविषयी मांडणी केली, म्हणून दुसरा क्रमांक प्राप्त झाला माध्यमिक मधून. आणि माध्यमिक मधून तिसरा क्रमांक नंबर 1 तळेकर ओम विकास आणि त्याचबरोबर कुमारी पायमुडे जानवी अशोक हे दोनही विद्यार्थी जनता विद्यालय धानोरा या विद्यालयाचे असून कार्बन पार्टिसिपेशन इन एअर म्हणजे हरित ऊर्जा कशी निर्माण करावी यासाठी त्यांना तिसरा क्रमांक प्राप्त झाला. याच प्रकारे कवरे जना अर्जुन, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सुरडी हिलाही हरित ऊर्जा यासाठी सन्मान प्राप्त झाला. उपस्थित सर्व शाळा, सहभागी सर्व शाळा आणि विजेत्या सर्व शाळा, या सर्व शाळांना विनंती करण्यात येत आहे की बक्षीस वितरणाच्या वेळी ज्या शाळा बक्षीस वितरण स्वीकारू शकल्या नाही त्यांचे बक्षीस या ठिकाणी उपलब्ध आहेत. विद्यालयाशी किंवा शिक्षण विभागाशी संपर्क करून आपापले बक्षीस आपण स्वीकारावे, हस्तगत करावे आणि पुढील वाटचालीसाठी, शैक्षणिक वाटचालीसाठी फार फार काही शुभेच्छा. जनता विद्यालयाचा उपमुख्याध्यापक या नात्याने मी सर्वांना शुभेच्छा सदिच्छा देतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय समृद्ध रीतीने संपन्न झाला असं सांगतो. धन्यवाद.
माझं नाव स्नेहल विठ्ठल चव्हाण, 11वी सायन्सची विद्यार्थिनी आहे, जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा.
धानोरा या शाळेचे विद्यार्थी. मी जान्हवी अशोक पायमोडे, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी.
माझे नाव उमेश.
आम्ही एक आमच्या प्रयोगाचं नाव आहे कार्बन प्युरिफिकेशन इन एअर, हव्यामधील कार्बन शुद्धीकरण. तर आमचा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण आता बघतो फॅक्टरीमध्ये आणि रोडवर असते, आता दिल्लीचंच पोल्युशन तुम्हाला माहिती आहे किती पोल्युशन आहे. तर त्याच्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयोग तयार केला आहे. हे आपण म्हणजे आता चौकामध्ये खूप पोल्युशन असतं. आता या गाड्यांमुळं, गाड्यांतून जेवढं पोल्युशन येतं, धूर येतं, समजा ते आम्ही याच्या साह्याने दाखवलंय की समजा हे पोल्युशन आहे आपला. तर मग आम्ही हे जे एक्झॉस्ट फॅन आहे ना, याच्या साह्याने हे धूर खेचून घेतलाय आणि जे आपलं हे दिसतं बघा कार्बन आणि हा कापूस यांनी ते
ते मध्ये धूर घेतला का फॅननी?
हा, एक्झॉस्ट फॅननी ते हा, चौकात बसू शकतो आपण, शाळेत पण बसू शकतो किंवा आपण हॉस्पिटलमध्ये पण बसू शकतो.
बर, हा. हे चौकात बसवायचं.
पण हे ज्यादातर नाही का आपल्याला जर सध्या गरज ना चौकात आहे, कारण की दिल्लीचं पोल्युशन एवढं वाढलंय की त्याच्यासाठी हे खूप गरजेचं आहे. आणि हे
सगळ्या ईव्ही गाड्या झाल्यावर काय करायचं?
हा, पण सर आता जे आपल्याकडे सध्या आहे ना, कारण की असं नाही की सगळे इलेक्ट्रिकवर चालणार आहे, कारण की आपल्याला पेट्रोलवर चालणारच आहे, कारण की इलेक्ट्रिकचा आपण भरोसा ठेवू शकत नाही, कारण की त्याला चार्जिंग राहते नाही राहते का अचानक खतम होते, म्हणून सगळ्यांना पेट्रोलवर जादा भरोसा आहे. त्याच्यामुळे मग जे पोल्युशन होतं ते एक्झॅक्ट केल्याच्या नंतर हे कोळसा आणि कापूस ते काय करतं आपलं, त्याच्यामधले जे कार्बनचे कण आहेत ते आपल्या शरीरासाठी चांगले नाहीत ना, तर ते इथं म्हणजे काढून घेतात. मग कार्बनचे झाल्याच्या नंतर आपलं जे कॅथोड ॲनोड असतं ना, तर त्यांनी ते फिल्टर होतो. म्हणजे एवढ्या क्रियामध्ये जे आपली जी एअर असते ती फिल्टर होते आणि या इथून ती आपले बाहेर जाते. समजा आपण काय करतो, समजा आपल्याला चौकात लावायची, समजा एवढी सिग्नलच्या पाशी एवढी जर जागा असतीच ना, जर आपण तिथं लावलं तर एक एका पाईपाने, पाईपने आता आपल्याला मोठा पाईप लागेल तिथं, तर त्या साह्याने तिथून जाणार. तर आपल्याला आता हवा काही जाताना दिसत नाही बघा, कारण की जी हवा शुद्ध असते ती दिसत नाही आणि जी पोल्यूट एअर असतो ते दिसतो. तर आता इथं जी आता आपल्याला इथं दिसतोय, पण इथं जे फिल्टर झालाय म्हणून मग आपल्याला तिथं दिसणार नाही. आता इथून बघा तुम्हाला उडताना दिसतात का बलून्स, कारण इथून हवा चालली म्हणून ते बलून्स उडतात आणि ती शुद्ध, हात लावून बघा, शुद्ध शुद्ध हवा जाते. आणि समजा आपल्याला आपण म्हणतो ना की लई पोल्युशन झालंय, तर त्याच्यासाठी हे खूप गरजेचं आहे. आणि खास करून आपल्या भारतामध्ये अजून याचा प्रयोग कोणी काढलेला नाही, आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. हे याचा सांगण्याचा उद्देश आमचा एवढाच आहे की आपण याचा उपयोग घेतला पाहिजे. याच्यासाठी आम्ही माउंटन बोर्डचा व थर्मोकॉलचा आणि गाड्यांचा उपयोग केला आहे. याच्यात आम्ही हा?
कुठे आहे? हा कुठे आहे? कुठे आहे सध्या?
हे काय विचारलं?
हे कोणत्या ठिकाणी आहे असं?
जिथं जास्त पोल्युशन असतं.
कुठे आहे? भारतात आहे का?
भारतात नाही म्हणून तर आपल्याला करायचं.
कुठे आहे मग?
आधी आम्ही काय करतो तर तुमच्यासाठी आम्ही शाळेत तयार करतो. शाळेत जरी.